नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर थोड्या वेळातच मानखटाव केसरी मैदानासाठी रवाना होणार आहे. मित्रांनो, बकासूरचा पायरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. नवीनच आदत वासरू आहे. तर मित्रांनो, आज मान खटाव केसरीचं एक आदत एक बैल असं मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांकाला अडीच लाख, द्वितीय क्रमांकाला दोन लाख, तृतीय दीड, चतुर्थ एक लाख असे मित्र मित्रांनो प्रथम क्रमांक अडीच लाखापासून चतुर्थ क्रमांक एक लाखापर्यंत मोठी बक्षिसं आहेत. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा मी काल अंदाजित सांगलेला आहे. कोनगावचा भुंगा किंवा ओम असेल तर हे दोन्ही पैरे नाहीत. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा सासवडचा मल्हारसोबत असणार आहे. सासवडचा मल्हार आणि बकासूर ही जोडी आजच्या मान खटाव केसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. सासवडचा मल्हार देखील गुलालात राहणारा आदत बैल आहे आणि बकासूर पण मागच्या मैदानात आपला गुलालात राहिला होता. बकासूर आणि सासवडचा मल्हार ही जोडी आजच्या मैदानात कशी पलते हे आपल्याला थोड्या वेळातच समजणार आहे. सासवडचा मल्हार आणि बकासूर पहिल्यांदाच ही जोडी पलणार आहे एक आदत एक बैलमध्ये. धन्यवाद मित्रांनो.